नमस्कार मित्रांनो, M P S C U P S C Guru YouTube चॅनलवर पुन्हा एकदा तुमच्या मनापासून स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला राज्यसेवा पूर्व परीक्षेचं रिव्हिजन कसं करायचं आणि त्यासंबंधी काही महत्त्वाच्या गोष्टी सांगणार आहे. तर चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओचा जास्तीत जास्त फायदा घेण्यासाठी हा व्हिडिओ पूर्ण पहा आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक जरूर करा. राज्यसेवा पूर्व परीक्षा आता बरीच जवळ आली आहे. परीक्षेच्या आधी तुमचं कमीत कमी दोन वेळा रिव्हिजन होणं कंपल्सरी आहे. तुम्ही वर्षभर कितीही अभ्यास केला पण तुमचं रिव्हिजन झालं नाही तर तुम्हाला परीक्षा देताना कॉन्फिडन्स येणार नाही. त्यामुळे तुमचं रिव्हिजन होणं खूप महत्त्वाचं आहे. रिव्हिजन झालं नसेल तर प्रश्न सोडवत असताना तुम्हाला भरपूर कन्फ्युजन होतं, मनाची चलबिचलता होते आणि तुमची उत्तरं चुकू शकतात. राज्यसेवा पूर्व परीक्षेमध्ये दोन पेपर होतात. पेपर वन हा जी एस चा असतो. यामध्ये इतिहास, भूगोल, विज्ञान, पंचायत राज, राज्यघटना, चालू घडामोडी, अंकगणित यासारख्या विविध विषयांवरती प्रश्न विचारले जातात. तर पेपर टू हा सीसॅटचा आहे. त्यामध्ये आकलन क्षमता, उतारा वाचन, अंकगणित आणि रिझनिंग यासारख्या घटकावरती प्रश्न विचारले जातात. पेपर वन आणि पेपर टू दोन्हीसाठी वन थर्ड निगेटिव्ह मार्किंग आहे. निगेटिव्ह मार्किंग असल्यामुळे तुम्हाला जास्त काळजीपूर्वक आणि विचार करून प्रश्न सोडवायला पाहिजे. आणि दोन्ही पेपरसाठी प्रत्येकी दोन तास वेळ मिळतो. पहिला पेपर हा जी एस चा असतो आणि त्यानंतर सीसॅटचा पेपर होतो. पहिला पेपर झाल्यानंतर दोन तासाचा ब्रेक होतो आणि त्यानंतर पेपर टू होतो. परीक्षेचं हॉल तिकीट तुम्हाला महा ऑनलाईन या अकाउंट वरूनच काढावं लागेल. रिव्हिजन करणं हे अभ्यासातील एक महत्त्वपूर्ण टप्पा आहे, त्यामुळे तुम्ही रिव्हिजनला आता वेळ द्या. आता रिव्हिजन करायचं म्हणजे काय करायचं, तुम्ही ज्या बेसिक पुस्तकांच्या नोट्स काढल्या आहेत रिव्हिजन करताना फक्त त्या नोट्स वाचा. तुमच्याकडे जर वेळ असेल तरच मोठ्या रेफरन्स पुस्तकाचं रिव्हिजन करा. रिव्हिजन करत असताना सर्व पुस्तक पॉइंट टू पॉइंट वाचायची गरज नाही, फक्त सिलेबस मध्ये काय पॉइंट आहे त्याच्याशी रिलेटेड घटक वाचा आणि त्यानंतर तुम्ही वाचत असताना ज्या गोष्टीला अंडरलाईन करता किंवा हायलाइट करता फक्त त्याच गोष्टीकडे लक्ष द्या. रिव्हिजन करत असताना तुम्ही जर बेसिक पुस्तकांचे नोट्स काढले असतील तर त्याचा तुम्हाला भरपूर फायदा होणार आहे. तुम्ही जर फ्रेशर विद्यार्थी आहात आणि अभ्यासाची सुरुवात अजून केली नाहीये तर माझ्या चॅनलवरती अभ्यासाची सुरुवात करत असताना कोणती पुस्तके वाचायला पाहिजे आणि बेसिक विषयांचे नोट्स कसे काढायचे याचा व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तुम्ही तो नक्की पहा. त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. समजा तुमचा आता एखादा विषय किंवा एखादा घटक वाचायचा राहिला असेल तर तो आता नव्याने वाचू नका आणि नवीन कुठलंही पुस्तक परीक्षेच्या आधी वाचू नका. तुमचं ते एकतर वाचून होणार नाही आणि जे तुम्ही वाचलं आहे पूर्वीपासून त्याचं रिव्हिजन सुद्धा होणार नाही. त्यामुळे तुम्ही जे आधी घटक वाचले, ज्या विषयांचा व्यवस्थितपणे अभ्यास केलाय त्याच विषयांचा आणि त्याच घटकांचं रिव्हिजन करा. एमपीएससीचा अभ्यास करत असताना आपल्याला कुठल्या एखाद्या विषयामध्ये पीएचडी करायची नाहीये, फक्त एक्झाम ओरिएंटेड माहिती गोळा करायची आहे, माहिती वाचायची आहे. त्यामुळे एखाद्या विषयाकडे जास्त लक्ष देणं, डीप मध्ये अभ्यास करणं ह्या गोष्टी टाळा. सर्व विषयांना सारखाच वेळ द्या. आता रिव्हिजन करत असताना कोणत्या विषयांकडे जास्त लक्ष द्यायला पाहिजे?
रिव्हिजन करत असताना करंट अफेअर्स आणि विज्ञान या विषयाकडे जास्त लक्ष दिलं पाहिजे, कारण करंट अफेअर्स आणि विज्ञानाचे प्रत्येकी अठरा ते बावीस प्रश्न राज्यसेवा पूर्व परीक्षेमध्ये विचारले जातात. तुम्ही जर स्वतः क्वेश्चन पेपर अनालिसिस केला असेल तर तुम्हाला ही गोष्ट लक्षात आलीच असेल. क्वेश्चन पेपर अनालिसिस कसं करायचं याचा व्हिडिओ माझ्या चॅनलवरती आहे, तो व्हिडिओ पाहण्यासाठी वरती I button आहे त्यावर क्लिक करा. विज्ञानाचं रिव्हिजन करत असताना तुम्ही फक्त बेसिक पुस्तके वाचली पाहिजे. यामध्ये महाराष्ट्र स्टेट बोर्डाची पाचवी ते दहावीची पुस्तकं आणि एन सी आर टीची आठवी ते दहावीची पुस्तकं वाचणं कंपल्सरी आहे. एन सी आर टीची पुस्तकं वाचत असताना किंवा इतर वेळेलाही अभ्यास करत असताना बेसिक पुस्तकातूनच अभ्यास करा, कारण बेसिक पुस्तकातून डायरेक्टली प्रश्न विचारले जातात आणि आपण बऱ्याचदा बेसिक पुस्तकाचा अभ्यास करत नाही आणि विज्ञानाचे जास्त प्रश्न विचारले जातात, त्यामुळे तुम्ही बेसिक पुस्तकं कंपल्सरी वाचली पाहिजे. विज्ञानाचे नोट्स काढलेली बरेच पुस्तकं मार्केटमध्ये अवेलेबल आहेत, पण मित्रांनो ते वाचण्यापेक्षा तुम्ही स्वतः वाचून नोट्स काढा, त्याचा तुम्हाला जास्त फायदा होईल. जे विद्यार्थ्यांचा आर्ट्स किंवा कॉमर्स मधून ग्रॅज्युएशन झालं आहे त्यांना विज्ञानाची भीती वाटते, तर विज्ञानाचं तुम्ही बेसिक पुस्तकातून अभ्यास करून बघा, तुम्हाला सुद्धा विज्ञान सोपं वाटू लागेल आणि मोठ्या मोठ्या कन्सेप्ट बेसिक पुस्तकामध्ये अगदी सोप्या भाषेत समजून सांगितलेले असतात, त्यामुळे विज्ञानासाठी बेसिक पुस्तके वाचणे बिलकुल स्किप करू नका. आता चालू घडामोडीचं रिव्हिजन कसं करायचं? तुम्ही जर न्यूजपेपर मधून नोट्स काढले असतील तर त्या वाचा आणि त्यानंतर देवा जाधवर यांचं युनिक प्रकाशनचं पुस्तक वाचा. जे विद्यार्थी पहिल्यांदाच परीक्षा देत आहेत त्या विद्यार्थ्यांनी सुद्धा युनिक प्रकाशनचं पुस्तक वाचा, त्यातून तुमची बरीचशी माहिती कव्हर होईल. चालू घडामोडीचा अभ्यास करत असताना तुम्ही एकापेक्षा जास्त पुस्तके वाचली तरी चालेल, पण चालू घडामोडीची किंवा इतर विषयांची पुस्तकं घेत असताना दर्जेदार प्रकाशनाची पुस्तकं घ्या, कारण तुम्ही नवीन प्रकाशनाची किंवा माहिती नसलेल्या प्रकाशनाची पुस्तकं घेतली तर त्यामध्ये चुकीची माहिती असू शकते आणि त्याचं तुम्हाला भरपूर नुकसान होऊ शकतं. चालू घडामोडीचा अभ्यास करत असताना लोकसत्ता आणि महाराष्ट्र टाइम्स हे न्यूजपेपर वाचणं खूप महत्वाचं आहे. तुम्हाला जर असं वाटत असेल की लोकसत्ता आणि महाराष्ट्र टाइम्स हे न्यूजपेपर कसे वाचायचे याचा व्हिडिओ मी बनवायला पाहिजे तर ते मला कमेंट करून कळवा. तर जास्त कमेंट असतील तर मी त्याचा व्हिडिओ नक्कीच बनवेल. मित्रांनो, आपल्या चॅनलवर होणाऱ्या लाईव्ह सेशनमध्ये मी चालू घडामोडीविषयी माहिती सांगत आहे, त्यामध्ये मी फक्त एक्झाम ओरिएंटेड चालू घडामोडीविषयी माहिती सांगत आहे. तुम्हाला जर ते लाईव्ह सेशन कसं बघायचं हे माहिती नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर जरूर क्लिक करा. All the best.